इथे चिकन फ्राय करायला घेतलंय.
तुटले.
Bye bye. Hi guys, Renuka Gaikwad चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आलेली आहे इथे उसाटण्याला. कोणी नवीन आला असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे आले मी उसाटण्याला काकांना बघायला. प्रियंका, मी, रुपेश, आम्ही सर्वजण आलेत. वहिनी धुवायला बसल्यात कपडे. दोन पोरं आहेत माझ्या भावाची. हाय कर रे, हाय कर, हाय कर ना. हात असा हाय, हात कर ना, हाय कर ना.
बोल, my name is.
तू हात आहे, हाय कर. तुझं नाव काय सांग?
My name is Trisha Suraj Jadhav.
कोंबडे बघ कसे बांधून ठेवले.
तिला का बांधून ठेवलंय?
तू ये ना प्रांशू, नाव सांगे ना, बोल. तू प्रांशू आहे? मग चल, येतो का आता आमच्या घरी? ए रेश प्रिया, आम्ही त्याला बोलू चल आता येतो का आमच्या घरी? अरे यार, मला ही माझी आई आहे, आजी आहे, वहिनी आहे. ना. नानांची तब्येत बरी नाही आहे म्हणून बघायला आलेली. चल गे, चल रेणू. उद्याचा ब्लॉग बघा हा माझा. हा? आई पण चालली आहे. चला.
कुठे तुटले मम्मी बघ.
Bye bye.
Bye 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 bye.
Tata, उद्या बघ.
हा, जा जा.
चला आई, बाय बाय. आईचं पेटारा आलेलो आता घरी. पप्पा चलता का घरी? रेणुका ना चापटू का तुला?
कोण आहे, कोण आहे बाबू? हा.
दत्तांची केस बघा कशी झाल्यात. ए शाण्या. काहीच मी आताच घरी आलेली आहे आणि पोरांना पण बोलून घेतलेले आहे घरी. बाबूची नाटकं चालू होतात, सगळ्यांना नावात आवाज द्यायला.
पोरं बघा कसे खेळतात बाहेर.
काय रे?
सांग त्याला, त्याला जाणार सांग. का टाकली रे? ते बघ पाणी, पाणी बघ, पाणी आले का ग? हा, 3:30 झालेले आहेत. जेवण आताच झालेलं आहे. हे पण आलेले आहेत कामावरून. यांच्या दोघांचं काय चाललंय काय माहित नाही.
लय बेकार बनले.
ड्रॉइंग करायला घेतलेलं आहे श्रेयाने.
काय नाही, बेकार बनले बेकार.
आणि दोघं जण एकत्र बसलेले असं तेव्हा अडचण नाही होत त्यांना.
अरे,
काय चाललंय दोघांची मस्ती?
अभ्यास नाही करत.
पिल्लू अभ्यास नाही करायचा?
नहीं, हम नहीं करते अभ्यास.
नाही करते ना?
गाइस, आप लोग करो, हमको करना है चैलेंज, पर करने नहीं देती.
चला नेते आज तुम्हाला.
चल.
कुठे जायचं आपण?
डोंबिवली नाही तर लोढा, लोढा नाही तर डोंबिवली. 31st नाही, 31ची पार्टी करायची. तुम्हाला दाखवू, कोक आणले तर मी कोकचे डब्बे बघायचे. चला दाखवतो या.
आता
दोन दोन सोडा लाईनशीर लावल्यात बघा कॉकचे डब्बे आणि हे बघा सोडाचा वॉटर. पाहिजे लावून बघ.
एवढं आणलं पप्पांनी? एवढं काय आणायची गरज आहे का? पोरांना सर्दी झाली काय?
आता साधा काम नाही.
पिल्लू अभ्यास नाही करायचा?
नाही.
अभ्यास कर बघ, संध्याकाळी नेते कुठेतरी.
बघू.
वालाच्या शेंगा पण आणलेल्या आहेत संध्याकाळी उकडायला. ये लवकर
ते पेनाचं झाकण घालायला तुमचा ब्लॅक पेन होता ना?
ये. जवला पिल्लू, जवला किती टाकलेला?
नाही.
जवला किती टाकलेला?
बरं, बघू.
काय भांडणं चालू आहेत?
हॅलो गाईज. अरे करायचं आहे तर करा, टाकू नको काय ना काय. घे ना. इथं गेलता, इथं गेलता, करू ना. घे कर.
काहीच नाही झाला.
मस्ती चालू आहे.
तूने मुझे मारा खलास. बाय बघायची का?
यांच्या दोघांची मस्ती चालू आहे आणि ते आता ओरडतील, कारण की ते कामावरून थकून आलेले आहेत. त्यांच्या दोघांची मस्ती चालू आहे, तर दोघांना ओरडतील. आमचं प्लॅन ठरलं आहे डोंबिवलीला जायचं. चला आता आपण, माझी तयारी झालेलीच आहे. श्रेया पण आता पावडर. निघालेलो आहे डोंबिवलीला.
इथून तुम्हाला घेतील का मांडीवर?
पक्ष्यांचे बघा, आंबे खाण्यासाठी किती हे चाललंय. छोटे छोटे आंबे खातात, काय माहित नाही. आणि संक्रांत आलेली म्हणून बघा सगळं स्टँड. पोहोचलो आता आम्ही डोंबिवलीला. हा? गाडी लावायला चाललं. फायनली जागा भेटली त्यांना, तिथे लावली त्यांनी. आम्ही तिघं जण इथे उभे आहेत. श्रेयाला आले चप्पल घ्यायला.
डेली पहनो और सीजन वाटर प्रूफ. ये लगे.
खूप छान आहे, 600-800पर्यंत. खूप छान आहे.
मॅम, फोटो काढायला अलाउड नाही.
व्हिडिओ काढते.
एक थोडा वेळ थांबतो का? बरं, जा जा जा.
काय रे, काय फुटतील ते?
छान आहेत.
फुटतील ते. तू आले कशाला? चप्पल घ्यायला, चप्पल घ्यायला.
अशी कर पिलू. वाव, कर ना. संत्रा, ॲपल.
मम्मी, कितीला बघ?
कुठलं काय बघ, विचार.
आणि व्हाईटवाला पण बघ.
क्या रे, किधर जाएगा तो लीकेज होएगा ना, किधर लेके जाते तो?
लेकिन न होतो, लेकिन न होत ते थांब रे, ते सांगतो.
हाय गाईस, आम्ही आता थकलेलो आहे, घरी चाललेलो आहे पोरांना घेऊन. श्रेयसने खूप मोठी शॉपिंग केलेली आहे. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते श्रेयाने काय घेतलं, श्रेयसने काय घेतलं. असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
1500चा टमलर घेतला.
हां, कितीचा घेतलाय?
1500चा.
1500चा काय?
हा.
टम्बलर. गाईज, आम्ही आता घरी निघालेलो आहे.
घरी नाही, पोपटी बनवायला निघालोय.
ते आता घरीच तुम्हाला.
ठेव तुझ्याकडे. ठेव तुझ्याकडे.
तर
तिलक.
लागोपाठ दोन बसी आलेल्या आहेत. गाईज, आलो कुठून आणि चाललो कुठून आम्ही. माझा शेवटचा ब्लॉग या वर्षातला. आम्ही भरपूर दिवसांनी इथे वडापाव खायला आलोय.
20 रुपयाला, 20 रुपये.
घरी आलेलो आहेत आम्ही आणि पन्नूचा आवडता
आणि टम्बलर.
याला टम्बलर पण बोलतात. चप्पल आणलेली आहे श्रेयाला. आज जेवणासाठी मेन्यू आहे कलेजी टिट्टी, चिकन रस्सा. इथे चिकन फ्राय करायला घेतलंय. ब्लॉग जर आवडला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.